आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
त्यांचं अवलोकन कधी ज्ञानोबारायांनी केलं नाही आणि सारखा ग्रंथ लिहिला. एवढंच नाही महाराज, तर सर्वात महत्वाचा वारकरी संप्रदायाची संख्या 27 अभंग. ज्ञानेश्वर महाराजांनी जी ग्रंथरचना तुमच्या हातात आणली, त्या जगाचं कल्याण व्हावं यासाठी लिहिला. बाराशे बारा तुका दिले ज्ञानेश्वरी नदीचा ग्रंथ आलासी बाबा. एवढी होती की अख्ख्या जगाचा चालक मालक एकटा नाही, जोळ्या गोळ्यानं बर का. मालक एकटा नाही आला हो, मालक माझ्या रुक्मिणी मातेला संगतीला घेतलं आणि माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या समोर.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानोबा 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 हे ज्ञानोबा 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 हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
देखिला मी नाही नाही मी माझ्या डोळ्याने आजपर्यंत योगी पाहिले, पण योगी कसे पाहिले? योगी असे पाहिले की त्यांनी योग साधनेच्या माध्यमातून मला मिळवण्याचा प्रयत्न करावा, मला त्या योग साधनेच्या माध्यमातून त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न करावा, पण आजपर्यंत ते साध्य झाले नाही, कारण त्यांनी त्या पायऱ्या चढल्या नाही, ते फक्त योगच करत राहिले. त्याच्यासाठी यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा या अष्ट पायऱ्या चढून योग बळाच्या सहाय्याने जो व्यक्ती माझ्या द्वारापर्यंत पोहोचतो आणि माझ्या द्वारापर्यंत पोहोचल्यानंतर ज्ञानोबारायाला उपदेश केला, त्याची अभंग म्हणून योगी पाव मनाचा, योगी पाव करायचंय. तर आमच्या तुकोबाराय ज्ञानोबाराय नाथ महाराजांचा वापर करू नका. आणि जर आमच्या तुकोबाराय ज्ञानोबाराय नाथ महाराजांचा वापर करून त्यांचा उपदेश करत असाल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, स्वतःला मोठं बनवून घेण्याचा प्रयत्न करू नका. विढाला विढाला कडक झाल्यावर मग कडसावरती बांधकाम करणारा धोकेबाज की धोकेबाज? धोकेबाज आहे. हो, मग ज्याने या वारकरी संप्रदायाच्या कडसाच्या वर संप्रदाय, मी कोणाच्या संप्रदायाला नाव नाही पडत बरं का, पण त्या आणि जर करायचं असेल, मी एवढं थेटानं नेटानं.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आपण सर्व जामनेर तालुक्यामध्ये असणारं एक जामनेरपुरा आणि या जामनेरपुऱ्यामध्ये महादेव भजनी मंडळ, या ठिकाणी सोमेश्वर भजनी मंडळ, या ठिकाणी माऊली महावैष्णव कैवल्य चक्रवर्ती सम्राट ज्ञानोबाराय यांच्या जिवंत समाधी संजीवन सोहळ्यानिमित्ताने प्रतिवर्षाच्या नियमाला अनुसरून या सर्व ग्रामवासियांनी आणि सोमेश्वर महादेव मंदिरातील असणाऱ्या भजनी मंडळांनी अनमोल असं सहकार्याप्रमाणे अगदी हा सोहळा नियमाने पार पडावा आणि सुंदर असा या ठिकाणी महाप्रसाद घडावा अशाप्रमाणे श्री संत आदिशक्ती मुक्ताई माऊली यांना ज्या मांड्यांचा प्रसाद ज्ञानोबारायांच्या पाठीवरती बांधून ज्ञानोबारायांनी मांडे खाऊ घातले, आज त्याच मांड्यांचा प्रसाद या आपल्या जामनेर तालुक्यामध्ये असणाऱ्या जामनेरपुरा नगरीमध्ये या ठिकाणी हा सोहळा असा साजरा या सर्व आमच्या जामनेरवासियांतील असणाऱ्या सर्व आमच्या भजनी मंडळींनी साजरा केलेला आहे. आणि खरोखर हाच सोहळा महिला भजनी मंडळ आदी करून पुरुष भजनी मंडळ सर्वांच्या अनमोल सहकार्याने पार पडत आहे. आणि खरोखर या महिला मंडळींना मी धन्यवाद द्यावे तितके कमी आहे. खरोखर जगदंबेचं स्वरूप आणि आईसाहेब ब्रह्मचित्कला मुक्ताबाईचं स्वरूप म्हणजे आमच्या माता भगिनी आहे. आज त्या जिवंत आहे, जिवंत आहे म्हणून परमार्थ हा आकाश गगनाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. असा सोहळा विदेशामध्ये सुद्धा ज्ञानेश्वरी पारायणाचे सोहळे आणि हरिपाठ, कीर्तन, काकडा या गोष्टी पुरेशा आहे. आणि आजही विदेशामध्ये पाश्चात्य संस्कृती न जोपासता आजही आपल्या वारकरी संप्रदायाचा वारसा हा विदेशामध्ये माझे ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराय, आईसाहेब मुक्ताई, नाथ महाराज, नामदेव महाराज या वारकरी परंपरेचे जे संत आहेत या संतांच्या वाणीने पवित्र झालेला आहे. म्हणजे भारत देश तर पवित्र होताच, पण या भारत देशाने विदेशामध्ये जाऊन ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचं वाचन करून त्या विदेशाला सुद्धा या ठिकाणी पवित्र करावं असा पवित्र असणारा संदेश आणि पवित्र असणारा ग्रंथ ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ माझ्या ज्ञानोबारायांनी या जगाचं कल्याण व्हावं या हितार्थ त्याची रचना केली. सुंदर असा साधारण 27 अभंगाची रचना करून हरिपाठ केला आणि त्या हरिपाठामध्ये स्वतःची संजीवन समाधी ही समर्पित केली. आणि म्हणून ज्ञानदेवाप्रमाणे निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ अशा सतत वेळोवेळोप्रमाणे हा वार्षिक कार्यक्रम यांच्या हातून घडत राहो हे आईसाहेब मुक्ताईच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.
तिकडे तिकडे पहिले.